मध्य रेल्वे सोलापूर विभागाचे नूतन विभागीय व्यवस्थापक म्हणून डॉक्टर सुजित मिश्रा यांची नेमणूक करण्यात आली आहे.
डॉक्टर सुजित मिश्रा यांनी दिनांक सहा जानेवारी रोजी मध्य रेल्वेच्या सोलापूर विभागाचे नवीन विभागीय रेल्वे व्यवस्थापक अर्थात डी आर एम म्हणून पदभार स्वीकारला. एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या सर्व्हिस ऑफ इलेक्ट्रिकल इंजिनियर्सच्या परीक्षेच्या बॅचमधील इंडियन रेल्वेचे वरिष्ठ अधिकारी डॉक्टर मिश्रा यांनी त्यांच्या नवीन भूमिकेकरता भरपूर कौशल्य आणि एक विशिष्ट ट्रॅक रेकॉर्ड आणला आहे. डी आर एम सोलापूर विभागाचा पदभार स्वीकारण्यापूर्वी ते भारतीय railway institute of transport management, Lucknow इथं वरिष्ठ प्राध्यापक म्हणून कार्यरत होते. त्यांनी नीरज कुमार दोहरे यांच्याकडून पदभार स्वीकारला. सध्या सेवेत असलेल्या डब्ल्यू ए पी सेवन आणि W A G nine H या दोन फ्लॅगशिप लोकोमोटिव्हची रचना करणाऱ्या टीमचा एक प्रमुख सदस्य होते. हायस्पीड ट्रेन ऑपरेशनकरता बेंचमार्क सेट करणाऱ्या टीमच्या प्रमुखाच्या भूमिकेत ते होते. पॉवर इलेक्ट्रॉनिक्स तंत्रज्ञानावरील आणि इलेक्ट्रिक मोबिलिटीवरील राष्ट्रीय मिशनमध्ये त्यांचं योगदान आहे. त्यांच्या व्यापक अनुभवामुळं आणि दूरदर्शी दृष्टिकोनामुळं सोलापूर रेल्वे विभागाच्या विकासाचा आलेख उंचावणार आहे.